परवा दिवशी कुठेतरी एक छान वाचत होतो की ते खेळतात ना ते काय, आणि ते फासे टाकतात माहिती, त्याच्यावर आकडे असतात, ते टिंब असतात, ती एक दोन तीन चार, काय फासेच म्हणतात ना त्याला, काय सापशिडी नाही रे, <laughs> काय म्हणतात त्याला, लुडो. लुडो. तू बरा उठून बिटून सांगितलं रे एकदम सगळं, रोजच आहे साहेब लुडो. बरं, लुडो तर लुडो. मला त्याचं ते फक्त तेवढे गोष्टी माहिती आहेत मला ते. तर दोघे जण खेळत असताना एक जण जिंकत होता, त्याच्याकडे त्याचे काय लुडो ते टाकत होता. हा, एक काहीतरी सांगा रे मला, डाईस. बरं, डाईस तर डाईस. तुम्हाला कळलं ना मला काय म्हणायचं ते? हा बस. आता तुम्ही आपापली नावं ठेवा, त्याला काय ठेवायची असतील ती मला माहीत नाही. कोण काय लुडो काय म्हणतोय, डाईस काय म्हणतोय. आणि एक जण त्याचे घेऊन काय त्याचे काय आता डाईस घेऊन, आईला काय मला कळतच नाही चला. त्याला फासे टाकणंच म्हणतात ना, किती सोपा शब्द आहे चांगले. डाईस काय कुठून कुठच्या कुठच्या. तर तो खेळत असतो आणि दुसरा जो असतो तो पण त्याच्या ह्याने खेळत असतो. हा जिंकत असतो, हा हरत असतो. पाच सहा सात आठ डाव झाल्यानंतर याच्या लक्षात येतं, बरं तो म्हणतो आता ठीक आहे, आता मी तुझ्या फास्याने खेळणार, तुझे फासे मला दे, माझे तुला घे. आणि तो तुझ्या फासाने खेळायला लागतो, त्यात काय असतं माहीत नाही, आणि तो जिंकायला लागतो. आता जे जिंकलेत त्यांचे फासे मी घेणार. हे मी तुमचा उत्साह नीट वाढवण्यासाठी सांगत नाहीये. जे त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या आता मी त्या त्या गोष्टी करणार. आजच्या अकराव्या वर्धापन दिनाला फक्त मी तुम्हाला एवढंच सांगायला आलोय. आज लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. हा पाहिलेला पराभव हा तुमचा शेवटचा पराभव. याच्यानंतर पराभव नाही पाहायचा, याच्यानंतर पराभव नाही पाहायचा.